नमस्कार, रघुनाथ ॲग्रोमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोलणार आहे युरियावरती. युरिया वापरल्याने आपल्या शेतामध्ये काय दुष्परिणाम होतात, आपल्या जमिनीवर त्याचे काय दुष्परिणाम होतात आणि त्या जमिनीचे दुष्परिणाम मानवी जीवनावर कसे होतात, यासंबंधी आपण आज चर्चा करणार आहे. जेव्हा आपण आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणामध्ये किंवा सातत्याने जर युरिया वापरला तर आपली जमीन नापीक बनते. नापीक होण्याची लक्षणे काय आहेत? तर जमीन कठीण होणे, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी होणे, जमीन पांढरी पडणे, जमिनीला भेगा पडणे. युरियाच्या जास्त वापरामुळे तुम्हाला हे परिणाम हळूहळू दिसू लागतील. सुरुवातीला आपण जेव्हा युरिया वापरतो तेव्हा आपल्याला उत्पन्न भरमसाठ मिळतं, पण त्याच्याबरोबर जमिनीची क्वालिटी खराब होत जाते. जेव्हा आपण अशा जमिनीमध्ये एखादा भाजीपाला करतो तेव्हा त्या भाजीपाल्यामध्ये विषारी पदार्थाचा संचय होतो. ते विषारी पदार्थ आपल्या जर शरीरामध्ये गेले तर आपल्या शरीरामध्ये दीर्घ असे गंभीर असे आजार होऊ लागतात. जास्त युरिया वापरला तर जमिनीचा pH कमी होऊन जातो, जमीन ही ॲसिडिटिक बनते, म्हणजे आम्लधारी जमीन बनते. अशा आम्लयुक्त जमिनीमध्ये जो भाजीपाला पिकतो तो भाजीपाला जर आपण खाल्ला आपल्याला ॲसिडिटीचे प्रमाण वाढते. आज आपण बघितलं तर बऱ्यापैकी लोकांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. तो कशामुळे होतो? तर अशा या भाजीपाल्यामुळे ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आपल्याला तयार जाणवू लागतो. सातत्यानं आपण जर युरियाचा वापर करत राहिलो, जास्त प्रमाणात जर आपण युरियाचा वापर करत राहिलो तर युरिया हा नायट्रस ऑक्साईड हा वायू उत्सर्जित करतो. हा वायू काय करतो? आजूबाजूचे वातावरण आहे ते प्रदूषित करण्याचं काम करतो. त्यामुळे अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया वनस्पतीमध्ये अन्न तयार करणाऱ्या प्रक्रियेमध्ये अडथळा निर्माण होतो. तुमचं फक्त एकच ध्येय आहे की रासायनिक खतांपासून मुक्त आपली शेतजमीन करायची आहे. आपली भारताची येणारी युवा पिढी ही सशक्त जन्माला आली पाहिजे, युवा पिढी ही सशक्त राहिली पाहिजे, अशा गंभीर आजारात दूर राहिली पाहिजे. जय भारत, जय जवान.